नमस्कार मित्रांनो, आपण आत्ता वडज या ठिकाणी जे भव्य दिव्य 2020 बैलगाडा शर्यतीचं आयोजन संतोष शेठ चव्हाण यांच्या वतीने आणि सखाराम चव्हाण यांच्या वतीने नियोजन करून एक भव्य दिव्य अशी पंचकृषीत 2020 भरून लोकांना एक आनंद किंवा जे टॉपचे नंदी आहेत आपले पुणे जिल्ह्यातले असतील किंवा नगर जिल्ह्यातले पाहण्याची एक सगळ्यांना त्यांनी एक चान्स निर्माण करून दिला. आणि त्याच्यातमध्ये आता आपण वडजमध्ये हा बैल आहे, याचं नाव रेमंड. सध्या फुलधुमाकूळ घालतोय मित्रांनो, बैल जाईल तिथं टॉपला एक नंबर मध्ये पळतोय. तर काय होतं, ज्यावेळेस बैल एक नंबर मध्ये पळतो त्यावेळेस थोडंफार त्याला आपण प्रदर्शित केलं पाहिजे किंवा लोकांना दाखवला पाहिजे काय कुठून घेतलाय, काय खरेदी. तर थोडक्यात या व्हिडिओमधून त्याची माहिती जाणून घेणार आहे, त्याचे मालक कोण आहे, कसा त्याचा जीवन प्रवास वगैरे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दादा, पहिलं तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तुमचा पहिला थोडक्यात परिचय करून द्या.
मी किरण पाचंगे, डोकसांगवी,
तालुका शिरूर,
तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
तर या नादाची सुरुवात कधीपासून आहे तुमची बैलगाड्यात?
नादाची सुरुवात तशी लहानपणापासूनच आहे. 10 वर्षाचा असतानापासून नादाची सुरुवात आहे. पण बंदीच्या काळात सगळं विसरून गेलो होतो. पण नंतर बंदी उठल्यानंतर मग परत याच्यात उतरलो.
बंदीनंतर परत सुरुवात केली माणूस.
हा,
थोडक्यात काय अनुभव वगैरे काय सांगशाल बंदीच्या आधीच्या? आता तुम्ही जवळजवळ वयाच्या 10व्या वर्षापासून या नादात आहे, त्यावेळेसचे अनुभव आणि आत्ताचे अनुभव.
बंदीच्या आधी गाड्याचा नाद होता. गावातल्या माणसांकडे बैल होती, त्यांच्या बारीला जायचं, तोच एक आनंद. पहिला घाटाच्या पुढं आलं नव्हतं, मग ते त्या बैल पकडण्यापर्यंत म्हणजे ते एक आनंद वेगळाच होता पहिला.
बैल कुठपर्यंत पण. मला एक सांगा, हा कुठून खरेदी केली, याची कधी घेतलेला आहे काय?
हा पण एक 30 महिने झाले सलगरमधून घेतला होता, राजू निंबाळकर यांच्याकडून आपण घेतला होता.
आता तिथं त्यांनी माहिती थोडक्यात सलगर म्हटलं का, थोडक्यात मित्रांनो खिल्लार बैलांची खान म्हटलं तर सलगर हे गाव आहे. तिथून तुम्ही आता काय पाहिलं होतं तुम्ही म्हणता आता मागाशी आम्ही चर्चा केली.
पाहताना म्हणजे आम्ही लहान असताना तो लहान म्हणजे एक महिन्याचाच होता आणि आम्ही पाहायला गेलो होतो.
हा हा हा
हे आमचे दाजी आहेत, भवन मांदळे.
हा
आम्ही असंच गेलो होतो पाहायला आणि आम्हाला ते लहान वासरू, लहान एक महिन्याचा बच्चा होता, पण ते पाहिल्यावरती दाजी म्हणले आपल्याला हा घ्यायचा आहे.
हम्म हम्म हम्म
आणि घ्यायचा म्हणल्यानंतर म्हणलं घेऊन टाकू, पण त्या टायमाला ते काही देत नव्हता मालक, राजू निंबाळकर देत नव्हता.
हम्म
पण त्या टायमाला आम्ही त्याला जे काही त्याचे अमाऊंट ठरवून त्या टायमाला त्याला पैसे दिले होते एक महिन्याचा असताना, आणि त्याला 4.5-5 महिन्याचा झाल्यावरती आम्ही घेऊन आलो होतो.
हम्म घेऊन आले. हा, थोडक्यात गायला दूध भरपूर प्यायला लागतो, त्यानंतरच तुम्ही आणला.
हो हो हो.
कशी सुरुवात वगैरे आपल्या इकडे कशी त्याला शिकवण वगैरे काय दिली तुम्ही?
सुरुवात शिकवण काही नाही, त्याच्यासोबत अजून एक आणला होता, ते दोन्ही आपले कांड घरचंच पळत होतो. आता पाठीमागच्या वर्षापर्यंत घरचंच कांड पळत होतो आणि त्याच्यानंतर जोत घ्यायचा होता.
मागच्या वर्षी निलेश दादा काळे म्हणजे आम्ही ज्यांच्या सल्ल्यानुसार गाडा करतो, ज्यांच्या सल्ल्यानुसारच बैल झुपतो, त्या निलेश दादा काळे आणि विशाल भाऊ खिलारी यांच्यासोबत आम्ही मार्गदर्शनाखाली त्याला जोत घेतला.
मार्गदर्शन. कोणता घाट होता पहिला याचा झोपीचा?
पहिला जोत घ्यायचा म्हणजे घरचंच निलेश दादाला म्हणलं बुवा जोत घ्यायचा आहे बैल. दादा म्हणले सोने सांगितलं आपलाच घरचा बैल होता, त्याच्याबरोबर म्हणले एक गाठ करून टाका. त्याच्यानंतर मग दादांनी त्यांच्या चालू बारीतला टॉपचा त्या टायमाला नाखरे आणि आरशाचं जो पळत होता, त्याच्यातलं दादांनी आरशा आपल्या बैलावर करड्याच्या घाटात दिला होता पहिल्यांदा.
झोपत हा.
त्याच्यामुळे दादा आपण म्हणजे दादानी एवढे आपल्याला उपकार केलेत की आपण कधी गाडा क्षेत्र जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत आपण काही विसरू शकत नाही.
आता निलेश दादाचं नाव आलं.
आणि दादासारखा माणूस म्हणजे बाकी लोकांच्या पेक्षा आता आम्ही जवळून अनुभवतोय, आम्ही जवळचे आहेत एकदम, आम्हाला माहिती आहे की दादासारखा माणूस या गाडा क्षेत्रात नाही.
हा. आता तुम्ही विषय काढलाच मित्रांनो, निलेश दादा म्हटलं का आता सध्या सगळीकडे चर्चा आहे, अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा आहे. स्वभावाबद्दल काय सांगशाल निलेश दादा?
स्वभावाबद्दल म्हणजे मी आतापर्यंत सगळ्या क्षेत्रामध्ये काम करतो, पण आजपर्यंत दादासारखा माणूस मला भेटलाच नाही.
आता तिथून पुढे सुरुवात झाली तुमची.
दादासोबत म्हणजे आम्ही कोणते आजच्या घाटात सुद्धा नियोजन आता आम्ही अक्षय शेठ आम्ही म्हणजे जवळचे आहेत, एकदम शेजारच्या गावाले आहेत, आमचे मैत्री चांगली आहे, सगळं संबंधित सगळे काही, पण त्यांनी बी आम्ही बी दादाला विचारून आज कसं होईल म्हणजे होईल कसं होईल हे दादाला विचारल्याशिवाय विशाल भाऊ आहेत आणि नियोजन म्हणजे विशाल भाऊ करतात, पण शेवट निर्णय दादांचा असतो. विशाल भाऊ असेल किंवा आम्ही असेल, आम्ही कुणी बी असेल, दादाला विचारल्यानंतर दादा हा म्हणले की मग तिथून पुढे नियोजन आमचं असतं.
सलगर म्हटलं काय तापट स्वभाव, आता पण आपण पाहिलं त्याचा स्वभाव एकदम तापट आहे. तर कसं त्याचं हँडलिंग कसं करता तुम्ही?
हँडलिंग त्याला ना आमचे घरचे हा भाऊ आहे, बारका भाऊ आहे शुभम पाचंगे, आणि हा आमचा जवळचा सहकारी मल्हारी मलगुंडे, हे ठराविक हा बाचा आहे ऋषभ मांदळे, ते दाजी आहेत, आणि तो पलीकडे उभा आहे तो शुभम नाशिकचा आहे. पण हे जे हे पोर आहेत आणि विशाल भाऊ हे सगळ्यांच्या याच्यामध्येच म्हणजे यांच्या हातावरतीच बैल, दुसरा नवीन माणूस आला की मग बैल त्रास करणार.
घरी कसं माहिती आहे खुराक वगैरे, किंवा आता तुम्ही एवढा 4 महिन्याचा असताना आणलाय, तर माझं एक म्हणणं आहे बाबा एवढा तिकडून आणायचं वासरू तुम्ही एवढं 4 महिन्याचं आणलं आणि आज एवढा टॉपला न्यायचं, एक वेगळा आनंद असतो. किंवा खरेदी आता भरपूर खरेदी येतात 20-20 30-30 लाखाची खरेदी, त्याचा आनंद वेगळा आणि हा आनंद जे घरी तयार केले, काय सांगा कसं तुम्ही त्याचं संगोपन कसं केलं?
घरी संगोपन म्हणजे आम्ही नॉर्मल बैलांना जो रतीब असतो तो सगळ्यांना त्यांचं फक्त वेळेवरती सकाळी रतीब चारणं, एक 9-10च्या दरम्यान पाणी पाजून खायला टाकणं, नंतर दुपारचं एक 4 वाजता पाणी पाजणं, संध्याकाळी रतीब आणि खाणं, हे नॉर्मल हे रोजचंच रुटीन. दादाचं आम्ही सल्ला घेऊन करत असतो. दादा जे सांगेल त्या पद्धतीने आम्ही बैलाला काही समजा आजारी पडला तर दादा कोण ट्रीटमेंट, आता त्यात आमचं म्हणजे दुसरं ट्रीटमेंट म्हणजे बैल हा <clears throat> भरपूर आजारी पडला होता पाठीमागं, तर त्या काळामध्ये भोकरी डॉक्टर नाव निखिल बोकरे म्हणून सांगली कोल्हापूर साईडचे.
कोल्हापूर, निखिल बोकरे.
तर त्या डॉक्टरांनी ट्रीटमेंट केली, तिथून पुढे बैल एकदम फ्रेश झाला. मी दादाने सांगितलं त्यांच्याकडून करून घ्या एकदा, मग त्यांच्याकडून करून घेतली तर बैल एकदम आता त्याच्यानंतर बैल एकदम रुटीनला आला.
रुटीनला.
आणि आता म्हणजे दुसरे डॉक्टर जास्त ट्रीटमेंट करत नाही, एकाच डॉक्टरची ट्रीटमेंट काय असेल, आजारी असेल तर तेवढे डॉक्टरची, म्हणजे आम्ही जर बैल आजारी असेल तर ते कोल्हापूरचे डॉक्टर आहेत, कोल्हापूरहून इथे येतात बैल ट्रीटमेंट करत करत एक 8 दिवस लागतात, पण आम्ही
बारक्या.
असं असं करा, अशा पद्धतीने आम्ही त्याचं संगोपन करतो आता पण.
आता जुकाटात घेतला तुम्ही, तर आतापर्यंत फोन तर अशा बाऱ्या कोणत्या आहेत?
आता याची आठवणीत राहणार आहे पहिली बारी आमची, म्हणजे सुरुवातीला जोकाटात घेतला दादाने सांगितल्यानंतर आमच्या घरच्या म्हैसूऱ्याबरोबर सोने सांगीच्या घाटामध्ये, तर त्या घाटामध्ये पहिल्यांदाच बारी आतून झाली, 11:61 अशी बारी झाली होती. आणि तिथं तो एक आनंद पहिला सुरुवातीचा जोकाटात घेतल्यानंतर एवढी आतून, म्हणजे आमची गाडा क्षेत्र चालू केल्यानंतर पहिली बारी ती एवढी आतून झाली होती, मग तो एक आनंद त्यावेळेचा होता. त्याच्यानंतर मग अनेक घाटात दादाचा नखरे आणि आमचा रेमंड पळत होता. तळेगावमध्ये 1 नंबर फायनलचा मानकरी झाला होता. त्याच्यानंतर चिखलीला आपले ब्रिजेश शेठ धुमाळ यांच्या मुन्नाबरोबर तिथं पण झोपला होता. असे अनेक बैल झोपली. आता चरोलीला यांच्याबरोबर झोपला, आपले बबलू शेठ तापकीरांचा बॉक्सर होता, तिथं दिवसभर घाटाचा राजा होता. सुलतानपूरला दादाच्या नखऱ्याबरोबर भरपूर ठिकाणी म्हणजे भरपूर घाट झाले, म्हणजे भरपूर घाटात आनंद आम्ही असे सगळ्या ठिकाणी सारखा आनंद आम्ही आणि आमचा म्हणजे आनंद तोच आहे.
आता म्हणजे एक वेगळा विचारेन मी, आज रेमंड पळतोय, पण ह्याच्या आधी किती वासरं घेतली, किती फेल झाली, काय काय झालं?
याच्या आधी आम्ही आता तुम्हाला सांगतो, आमच्याकडे कमीत कमी 100 प्लस 3 वर्षामध्ये आम्ही 100 प्लस वासरं घेतली. आणि आता म्हणजे सगळ्यातून सिलेक्ट करून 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 आता आमच्याकडे एक 7 ते 8 8 8 म्हणजे रेमंड धरून 8 आहेत.
ती सगळे मी पाळणारी थोडक्यात ठेवले तुम्ही नाही का?
हा, पळणार आहे, पळणार आहे. आता बारीक 5 वर्ष बारीक आहेत ती पळतात. आता काल ट्रॅक्टर काल परवा दिवशी 2 दिवसापूर्वी पिंपरी पेंढाला झालं, तेव्हा कांड्यावरती डावा वासरू आपलं घरचं होतं, ते ट्रॅक्टरला मानकरी राहिलेलं, ते कांड्यावर डावा वासरू आपलं होतं.
पिंपरी पांढरला. हा रेमंड पळतोय, पण त्याच्याबरोबर पाळणारा बैल पण त्या पात्रतेचा किंवा त्या कॅपॅसिटीचा कसा ओळखता तुम्ही?
आम्ही काहीच पाहत नाही, आम्हाला फोन येतात, आम्ही कोणाला नाही म्हणत नाही. आम्ही दादाला सांगतो की असं असं ह्या बैल आहे, आपल्याला काय करायचं, झोपायचं का नाही.
बैल आहे.
दादा त्याच्यानंतर ठरवतो की दादा आम्हाला सांगतात ह्या बैलाबरोबर केल्यानंतर घड्याळ आतून येईन, काय अडचण नाही, तुम्ही करा. आणि दादा शक्यतो कोणत्या बैलाला नाही म्हणत नाही, म्हणजे कोणाच्या बैलाला दादा नाव ठेवत नाही, झुपा.
थोडक्यात हा हा बरोबर आहे. आता समजा
आणि आम्ही झुपले दादा, असं नाही की आज इथं बारी आतून झाली, काही ठिकाणी काठावरती बी बाऱ्या झालेल्या आहेत, पण आम्ही असं कधी कोणाच्या बैलाला म्हणजे असं नाही म्हणलेलं नाही.
निलेश दादामुळे एक क्षेत्र सोपं झालंय तुम्हाला हँडल करायला.
आम्ही वैयक्तिक आता बाकीच्यांचं नाही सांगू शकत, पण आमच्या बाबतीत दादामुळं आम्हाला सगळ्या गोष्टी सोप्या आहेत गाडा क्षेत्रामध्ये.
हा,
म्हणजे दादाचं मार्गदर्शन करूनच आम्ही दादाच्या मार्गदर्शनाखालीच गाडा दामडतो, याला काय म्हणजे असं म्हणायला काय हरकत नाही.
थोडक्यात आता नवीन पिढी जी येते किंवा तरुण वर्ग याच्यात तर ह्यांनी एखादा मार्गदर्शक ठेवला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
गाडा क्षेत्रामध्ये मार्गदर्शक हा असावा. आता आम्ही मध्यंतरी आम्ही विचारत होतो, दादा आम्ही खरेदी करतो, याची खरेदी करू, त्या बैलाची खरेदी करतो, पण दादाने सांगितलं कुठेही पैसा घालू नका, आपले वासरं घ्या, वासरं तयार करा, वासरं तयार करून ती घ्या, संयम ठेवा.
हम्म
दादाचा एक महत्वाचा शब्द आहे, संयम ठेवा, कोणत्याही गोष्टीत संयम ठेवा.
हम्म हम्म
आज बारी पडली म्हणून उद्या लगेच काहीतरी वेगळा निर्णय घ्यायचा, चुकीचा निर्णय घ्यायचा नाही, काही करायचे नाही, संयम ठेवायचा.
गाईत.
संयम ठेवल्यानंतर यश नक्की.
आता आजच्या दिवसाकडे मित्रांनो, आज घाटाचा राजा 1161 याच्याबरोबर खेडकरांचा अँटीना होता लक्षा. लक्षाही बरेच दिवस उभा होता, आजारी होता, बल्ली पण आजारीच आहे त्यांचा. आता हे आजचं नियोजन कसं झालं?
आजचं नियोजन म्हणजे काही नियोजन कालपर्यंत नियोजन काहीच नव्हतं.
हा,
आमचं असं ठरलं होतं की पिंपरी पेंढरला बनसोड्यांचं भारत आणि आपलं रेमंडचं एक नंबर ट्रॅक्टरचे मानकरी झाले होते, म्हणजे 1083 निली झाले होते आणि आपली 11-17 झाली होती पहिल्यांदा, म्हणजे आपण दोघं जण ट्रॅक्टरचे मानकरी होतो.
मानकरी झाले. हा हा हम्म
त्याच्यानंतर आई असं जो सगळेजण म्हणले की आई असं जो ठेवा, दादा म्हणला आई असं जो ठेव, म्हणलं ठीक आहे चालते, काय अडचण नाही. पण थोडंसं आमचं एवढंच करायचं काही विशेष नव्हता.
हम्म
अचानक रात्री ते म्हणले आम्हाला एक थोडंसं बैल द्यावं लागेल एक जणाला, मग आपण नंतर कुरळीचा घाट करू. आणि मग म्हणलं ठीक आहे, मग आम्हाला जर आलं कोणी तर बघू. त्यात विशाल भाऊचा फोन आला, विशाल भाऊ खिलारी, म्हणजे आमचं घाटात आल्यापासून घरी जाण्यापर्यंत त्यांच्या हातामध्ये नियोजन असते इथलं.
हम्म
तर मग ते त्या म्हणले आपला एक असं नियोजन करायचंय, म्हणलं कोणता बैल आहे काय, तर ते म्हणले तुम्ही बैल सकाळी घेऊन या. म्हणलं ठीक आहे चालतंय.
हम्म.
पण म्हणलं तुम्ही आता ते काय होतं, बैल काही असलं तरी दादाला विचारणं, त्यांची असतील माझी असतील. दादा म्हणला ठीक आहे करून टाका, काही अडचण नाही. आणि मग अचानक म्हणजे 10 मिनिटात नियोजन झालं आणि आम्ही सकाळी रात्री 9, 9:30ला नियोजन झालं, सकाळी आम्ही बैल घेऊन घाटात आलो.
आता आजचं जवळजवळ 50 फुटावर कांड आहे, 30 फुटावर फायनलला कांड आहे. आजचं यश हे अपेक्षित होतं.
आजचं यश म्हणजे आम्ही कोणत्याही घाटात जाताना आम्ही कोणतीही अपेक्षा ठेवत नाही.
हम्म
आपली बारी आतून येऊ काटा हो, जसा आपला नंदी हा जसा पळल, जेवढा पळल तेवढ्याच समाधानी होणं, तो पळाल्यानंतर जेवढं घड्याळ येईल त्या घड्याळात समाधानी होऊन घरी जाणं, दिवसभर समाधानी राहणं, एवढंच आम्ही अपेक्षित करतो.
हम्म.
म्हणजे हे दादानीच आम्हाला सांगितलं. दादा कोण, आम्ही दादाच्या मार्गदर्शनाखाली शिकून आम्ही या गोष्टीकडे वळलो.
बैलाचे वैशिष्ट्य वगैरे काय सांगा?
बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे खिल्लार जातीचं आहे, गरम आहे, म्हणजे त्याला जी रोजची त्याच्या सहवासातली माणसं आहेत त्याच्या व्यतिरिक्त अनोळखी माणूस जर आला, आता तुम्ही पाहिलं त्या शेजारी आताच नवीन थोडंसं कुणी जर शेजारी आलं त्याच्या, तर त्याला ते सहन होत नाही.
हम्म. हा, सण नाही होत. हा
म्हणजे तो घाटात सुद्धा झोपायला त्याला फक्त आता म्हणजे आम्ही गाडा क्षेत्रात आल्यानंतर याला जोमध्ये घेतल्यानंतर गणेश शेठ ताटे असतील, छाती किंग गणेश शेठ ताटे, त्यांना एक बैल त्यांच्या एक हातावर राहतो.
हा
संकेत शेठ ठाकूरे असतील फुलगावचे, सुरुवातीला फुलगावमध्ये त्यांनी म्हणजे सुरुवातीला ते बैलाला छाती लावत होते, म्हणजे ते असतील किंवा पप्पू शेठ ठाकूर असतील, म्हणजे असे अनेक म्हणजे जे छाती किंग आहेत सगळ्यांची प्रत्येक घाटामध्ये आम्हाला सहकार्य होतं आणि बैल त्यांना ओळखतो, पण अनोळखी एखादा आला तर त्याला मग तिथं बैल त्रास देणार, बैल उडून जाणार.
हम्म. छाती लावली.
म्हणजे त्याच्यामुळे त्याचे जे वैशिष्ट्य आहेत ते फक्त एक आपले ओळखीची माणसं आहेत, त्याला जी ओळख, तो ज्यांना ओळखतो त्यांनाच तो जवळ येऊन देतो. तसं मारित नाही, तसं बाकी काय नाही, पण तो मग हात लावून देत नाही.
थोडक्यात त्याचं काय म्हणतात भित्रापणा जास्त आहे.
हा, भित्रापणा, भित्रापणा.
आणि हीच खासियत आहे मित्रांनो सलगरची. आणि त्या सलगरचा तिचा आपल्या इथं जास्त फायदा आहे. आवाज गाडा सगळ्या यांनी जास्त पळण्याचं स्पीड लावण्याचं कारण सलगरचं हे. काय सांगशाल आता जे तुमचा ग्रुप आहे किंवा सहकारी एवढा, आता तुम्ही म्हणता जवळजवळ 100 वासरं आणून चेंज करून हिरा सापडला तुम्हाला, कसं म्हणजे संयम कसा ठेवला पाहिजे किंवा
बरोबर. संयम आणि वासर तयार करण्याबाबत जर बोलायचं झालं तर संयम हा एक असा आहे, आपला जरी पळत असला आणि पळत नसला तरी आपण पहिली गोष्ट समोरच्याच्या कोणत्या कोणाच्या नंदीला नाव ठेवायचं नसतं. एक संयम हा सगळ्यात महत्वाचा असतो. त्यावेळेला आपण समाजामध्ये गाडा क्षेत्रामध्ये टिकू हे सर्वांना म्हणजे या तुमच्या मार्फत मी संदेश देऊ इच्छितो. आणि जर तसा संयमाच्या बाबतीत जर काही गोष्टी बोलायचं झालं तर बारी घाटामध्ये आल्यानंतर किती घड्याळ दाखवलं तर त्याच्यामध्ये मन समाधान ठेवून घरी जाणं हा एक महत्वाचा संयम आहे. म्हणजे लगेच आज आपली बारी, आपला बैल कमी झाला किंवा आपला बैल जास्त झाला, मग लगेच बैल बदली करायचा. बहुतांश गाडा मालकांना सांगण्याचा माझा उद्देश हा आहे की काय होतं, एका गटात आज एक जुगलबंदी झाली की दुसऱ्या गटात दुसरी जुगलबंदी जुळती, बैल फोडाफोडी होती. पण ते न करता एक गाठ माझा कमी पडेल, एक गाठ उद्या दुसरा कोणाचा कमी पडेल, पण त्यावेळेला संयम ठेवून चाललं पाहिजे.
हा बरोबर आहे, चाललं पाहिजे. <clears throat> मित्रांनो हा होता रेमंड. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, ब्लॅक टायगर आहे मित्रांनो थोडक्यात, आणि काय म्हणतात कपिला खिलार ही जात त्याची प्रॉपर आहे. एक दोन ठिकाणी आहेत समजा थोडेफार, दोनच ठिकाणी पांढरे चट्टे आहेत, पण ब्लॅक आहे. भविष्यात त्याची पैदास वगैरे करण्याचं काही नियोजन आहे?
तसा विचार अजून केला नाही आम्ही काही, पण पुढे विचार.
वय किती आता सध्या त्याचं?
त्याचा आता 30 महिने, दात दोन दात, आता दोन दात झालाय.
हा, दातात दोन दाते, वासरूचे म्हणायचं.
म्हणजे जोत घेतला 3-4 गाठ झाले आणि 2 दात झाला, म्हणजे साधारणतः तो एक 3 महिने झाला असेल, 2-3 महिने झाला असेल 2 दात झालेला.
ठीक. मित्रांनो अशा पद्धतीने रेमंडची मुलाखत घेतलेली. एक सुंदर आणि देखना बैल, मला वाटतं आपल्या पुणे जिल्ह्यात तरी घाटात टॉपला पळणार असा एकही कपिला खिल्लार बैल नाही हा आहे. बघू अजून शेटचा अजून किती काय म्हणतात भविष्य आयुष्य उजळून ठेवतोय, त्यासाठी आपल्या चॅनलकडून शुभेच्छा सदिच्छा दादा, आणि मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद, तुमचे मनापासून धन्यवाद. आज आम्ही पहिल्यांदा मुलाखत देतोय आणि म्हणजे आजपर्यंत गाडा क्षेत्रात आल्यापासून आजपर्यंत कोणती मुलाखत दिली नाही. आज पहिल्यांदा म्हणजे कोणी आमच्याकडे आले बी नाही आणि आम्ही मुलाखत द्यायचा काही योग पण नाही आला. आमचा नंदी आज पळायला लागला, तुम्ही पण आले, तुमचे आम्ही या मनापासून आभार व्यक्त करतो. आम्हाला तुमच्या मार्फत अनेक लोकांपर्यंत आमच्या बैलाची माहिती पोहोचवण्याचा तुम्ही संधी दिली, त्याबद्दल खरंच पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो तुमचे.
हा.
धन्यवाद.